शिवरायांच्या गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या वारसा यादीत मिळालेलं स्थान टिकवण्यासाठी आणि हा वारसा जपण्यासाठी जनतेनं हातभार लावावा, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत आवाहन. छत्रपती शिवरायांचा लोककल्याणाचा आणि स्वराज्य बांधणीचा विचार युनेस्कोनं अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून मान्य केला, मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षांवर हल्ला करणाऱ्यांना पोलिसांनी अटक केली असून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. सर्व महानगरपालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामं तातडीनं निष्कासित करण्याचे सर्व पालिका आयुक्तांना आदेश. पदपथावरील अतिक्रमणं दूर करणार, एकनाथ शिंदे यांची ग्वाही. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आज चीनमध्ये होणाऱ्या शांघाय सहकार्य संघटनेच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत होणार सहभागी. जयशंकर यांनी चीनच्या उपराष्ट्रपतींची घेतली भेट. शेजारी देश आणि महत्त्वाच्या अर्थव्यवस्था म्हणून भारत चीनमध्ये विचारांचं आदानप्रदान महत्त्वपूर्ण असल्याचं केलं प्रतिपादन. एक्झियम 4 या मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात गेलेल्या भारताच्या शुभांशु शुक्लासह 4 अंतराळवीर 18 दिवसांनी पृथ्वीवर परतण्यासाठी आज होणार रवाना. अंतराळातून भारत आजही सर्वात सुंदर, महत्त्वाकांक्षी, निडर आणि आत्मविश्वासानं परिपूर्ण दिसतो. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकातल्या निरोप समारंभात शुक्ला यांनी व्यक्त केल्या भावना. आणि अँडरसन तेंडुलकर मालिकेतील तिसऱ्या कसोटी सामन्यात विजयासाठी भारताला 135 धावांची आवश्यकता. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या वारसा यादीत मिळालेलं स्थान टिकवण्यासाठी आणि हा वारसा जपण्यासाठी राज्यातील जनतेनं हातभार लावावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 12 गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या वारसा यादीत स्थान मिळाल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी आज सभागृहात निवेदन केलं. युनेस्को वारसा यादीत समावेशासाठी भारताकडून 7 प्रस्ताव होते. त्यातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्यांचा हा प्रस्ताव युनेस्कोकडे पाठवायला मंजुरी दिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विशेष आभार मानले. तसंच या कार्यात योगदान दिलेल्या सगळ्यांचेच मुख्यमंत्र्यांनी आभार मानले.
छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेली ही दुर्ग संपदा ही महाराष्ट्राच्या शौर्याचा आणि संस्कृतीचा वारसा आहे. या ऐतिहासिक किल्ल्यांना युनेस्कोचे जागतिक वारसा यादीत समावेश होणे ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. हे मानांकन टिकवणे हे आपल्या पुढे एक मोठे आव्हान आहे. यासाठी मी महाराष्ट्रातील जनतेलाही आवाहन करतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या अद्वितीय किल्ल्यांचा वारसा जपण्यासाठी हातभार लावावा. या सभागृहाच्या माध्यमातून मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचे विशेष आभार मानू इच्छितो. याचं कारण त्यांच्याकडे देशातल्या वेगवेगळ्या भागातनं 7 प्रस्ताव युनेस्कोमध्ये नॉमिनेट करण्याकरता गेले होते. त्यापैकी माननीय प्रधानमंत्री मोदयांनी निर्णय केला की छत्रपती शिवरायांचे किल्ले हेच जागतिक वारसा स्थळ म्हणून त्या ठिकाणी नॉमिनेट करायचे.
भौगोलिक परिस्थितीचा उत्तम वापर करून किल्ले बांधणी, गनिमी काव्याला अनुकूल भूरचनेचा उत्तम वापर, वैशिष्ट्यपूर्ण दरवाजे, बुरुज, तटबंदी, वैशिष्ट्यपूर्ण डोंगरी किल्ले याचा वापर छत्रपती शिवाजी महाराजांनी लोककल्याणासाठी आणि स्वराज्य बांधणीसाठी केला. हा विचार युनेस्कोनं अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून मान्य केला असे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी यावेळी काढले. युनेस्कोच्या आंतरराष्ट्रीय बैठकीत एकमतानं ही विजयश्री खेचून आणली असं त्यांनी सांगितलं.
याचा वापर लोककल्याणार्थ निर्माण झालेल्या स्वराज्य बांधणीसाठी केला. हा विचार युनेस्कोने अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून मान्य केला आहे. मुख्यमंत्री आताने मी स्वतः विदेश मंत्रालय, युनेस्कोमधील भारताचे राजदूत आणि अनेक देशांच्या राजदूतांशी थेट संपर्क साधून नामांकन झालेल्या किल्ल्यांचे महत्त्व हे विशद केले. आमचे सहकारी माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवार, आम्ही तिघांनी माननीय प्रधानमंत्री महोदयांची भेट घेऊन त्या ठिकाणी केंद्र सरकारने यात पुढाकार घेऊन केंद्र सरकारच्या मंत्रालयाने या ठिकाणी या संदर्भातलं कॉर्डिनेशन करावं आणि विदेशातल्याही आपल्या राजदूतांना या संदर्भात योग्य ते आदेश द्यावेत अशा प्रकारची विनंती आपण केली होती. शेवटी दिनांक 11/7/2025 रोजी युनेस्कोच्या सांस्कृतिक समितीच्या आंतरराष्ट्रीय बैठकीत एकमताने भारताने ही विजयश्री खेचून आणली.
मला सांगताना आनंद वाटतो की जवळपास त्या सगळ्या कमिटीपैकी, त्यात सगळेच देश आहे, पण मतदानाचा अधिकार हा रोटेटिंग असतो, 20 देशांना अधिकार होता. या 20ही देशांनी छत्रपती शिवरायांचे हे किल्ले जागतिक वारसा स्थळ आहे अशा प्रकारचं मतदान केलं आणि त्यामुळे एक मताने या ठिकाणी हा प्रस्ताव मंजूर झाला.
मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानकाचा भव्य पुनर्विकास सुरू असून तिथं छत्रपती शिवरायांचा भव्य पुतळा उभारण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी शिवसेना उबाठा पक्षाच्या भास्कर जाधव यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना दिली. जगन्नाथ शंकर शेठ यांचा मुंबईच्या जडणघडणीमध्ये मोठा वाटा असून मुंबई सेंट्रल स्थानकाला त्यांचं नाव देण्याबाबत अंतिम निर्णय केंद्र सरकारकडे प्रलंबित असून त्याचा पाठपुरावा करण्यात येईल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि राज्याचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या वारसा यादीत स्थान मिळाल्याबद्दल जनतेच्या वतीनं पंतप्रधान, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सांस्कृतिक मंत्र्यांचं अभिनंदन केलं. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा मानबिंदू ठरलेल्या 12 किल्ल्यांचा समावेश झाल्याबद्दल आज विधिमंडळ परिसरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधिष्ठित पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातले इतर मंत्री, आमदार यावेळी उपस्थित होते. एकमेकांना पेढा भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्याआधी विधिमंडळ परिसरातल्या पायऱ्यांवर सत्ताधारी आमदारांनी छत्रपती शिवरायांचा जयघोष करत आनंद साजरा केला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी. धर्मरक्षक संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी संभाजी महाराज की जय भवानी.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिलं. विजय वडेट्टीवार यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता.
ही वस्तुस्थिती आहे की त्या ठिकाणी हे जे काही आरोपी आहेत त्यांनी अशा प्रकारचा हल्ला केला आणि तुम्ही संभाजी नाव का ठेवलं आणि छत्रपती संभाजी नाव का नाही ठेवलं असा काहीतरी वाद तयार करून त्यांच्यावर शाई फेकली. पोलीस तातडीनं त्या ठिकाणी पोचले. पोलिसांनी श्री गायकवाडांना ही विनंती केली की आपण या संदर्भात फिर्याद द्या. ते फिर्याद द्यायला तयार नव्हतं, तरी पोलिसांनी फिर्याद घेतली. फिर्याद घेऊन त्या ठिकाणी तात्काळ जे काही आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. अद्यापही आरोपी पोलिसांच्याच ताब्यामध्ये आहे, कुठलेही त्यांना त्या ठिकाणी सोडण्यात आलेलं नाही. यामध्ये जी काही घटना घडलेली आहे त्यानुरूप जी काही शिक्षा करावी लागते किंवा त्या संदर्भात जे काही कलम लावावे लागतात ते कलम लावून या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल.
संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर दीपक काटे यांनी केलेल्या शाईफेक प्रकरणी पोलिसांनी कारवाई केली पाहिजे अशी भूमिका मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतली. दीपक काटे यांनी केलेलं कृत्य चुकीचं असून भाजपा पक्षाचा या प्रकरणाशी काही संबंध नाही असं बावनकुळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं.
हल्ल्याचा भारतीय जनता पार्टीचा काही संबंध नाही आणि आम्हाला अशा खालच्या लेवलच्या कृत्य करणे हे भाजपच्या रक्तात नाही. परंतु दीपक काटे यांनी प्रवीण गायकवाड यांच्याबद्दल त्यांना त्या ठिकाणी शाई फेकणे किंवा वंगण फेकणे वगैरे जे काही घटना केली आहे ही चुकीची आहे. दीपक काटेंनी केलेलं कृत्य चुकीचं आहे, त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. आणि आमचा वगैरे फार संबंध नसतो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, बुके द्यायला आला तर फोटो काढले, पण प्रवीण गायकवाडच्या केसबद्दल मी जे काही प्रकरण झालं त्याबद्दल खरं तर दीपक काटेवर कारवाई झाली पाहिजे.
राज्यातील धरणांचा गाळ काढण्यासाठी नियुक्त समितीचा अहवाल सादर करण्यात आला आहे. त्यांच्या शिफारशींना मान्यता दिली असून मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरीनंतर असा गाळ काढला जाईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. याबाबतचा मुद्दा देखील विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला होता. विदर्भात झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांचा पंचनामा करण्याची कारवाई सुरू आहे. नुकसानग्रस्त घरांचेही पंचनामे सुरू आहेत. 3411 हेक्टर जमिनीवरील पिकांचं नुकसान झालं असल्याचा प्राथमिक अंदाज असल्याचं निवेदन आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी विधानसभेत केलं.
राज्यातील सर्व महानगरपालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामं तातडीनं निष्कासित करण्याचे आदेश सर्व महापालिका आयुक्तांना देण्यात आले आहेत. पदपथावरील अतिक्रमणं देखील दूर करण्यात येतील अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. याबाबतचा तारांकित प्रश्न पराग अळवणी यांनी उपस्थित केला होता. वारंवार तक्रारी करूनही कारवाई होत नाही, यासाठी संबंधित सहाय्यक आयुक्त आणि पोलीस निरीक्षक जबाबदार असल्याचा शासन निर्णय असूनही त्यांच्यावर कारवाई का होत नाही अशी विचारणा करत दोन्ही बाजूचे सदस्य आक्रमक झाले होते.
आपण अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालणार नाही यासाठी जितेंद्र आव्हाडजी आपण क्लस्टर जी का भूमिका घेतली याचं कारणच ते की आतापर्यंत झालं झालं, आता त्याला अनधिकृत बांधकामाला फुल स्टॉप लागला पाहिजे. कुठंही आम्ही तर सांगून ठेवले सगळ्या आयुक्तांना, तुम्ही प्लिंथ झाली प्लिंथच तोडून टाका, पुढे वर येताच कामा नये. त्यामुळे बिलकुल अनधिकृत बांधकामांना पाठीशी सरकार घालणार नाही आणि जे कोणी अधिकारी या बाबतीमध्ये पाठीशी घालत असतील तर त्यांची चौकशी करून कारवाई केली जाईल.
सर्व सदस्यांनी याबाबतच्या तक्रारी आपल्याकडे द्याव्यात, त्याची यादी संबंधित मंत्र्यांना दिली जाईल आणि अधिवेशन संपण्यापूर्वी त्यावर काय कारवाई झाली त्याचा अहवाल मंत्र्यांनी द्यावा असे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले. यावर सर्व संबंधित अतिक्रमणं काढून टाकून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असं आधी राज्यमंत्री माधुरी मिसाळ आणि नंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं. वसई विरार महापालिका हद्दीत 7896 अनधिकृत बांधकामं आहेत. त्यातील 828 प्रकरणी कायदेशीर तर 207 प्रकरणी फौजदारी कारवाई करण्यात आली आहे अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिली. खेड आळंदी नगर परिषद हद्दीत सुरू असणाऱ्या पाणीपुरवठा कामात दिरंगाई होत असल्याप्रकरणी विभागीय आयुक्तांकडून चौकशी करण्यात येईल. या कामात भ्रष्टाचार झालेला नाही अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अन्य एका प्रश्नाच्या उत्तरात दिली. छोट्या नगर परिषदांना कचराभूमीचा येणारा प्रश्न लक्षात घेता त्यांची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन कचऱ्यावर एकत्रित प्रक्रिया करणारी यंत्रणा उभारण्याबाबत कारवाई करण्यासाठी नगरविकास विभागाच्या सचिवांना सूचना दिल्या जातील अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी यावरच्या प्रश्नाच्या उत्तरात दिली. हा मूळ प्रश्न विजय देशमुख यांनी उपस्थित केला होता. राज्यात एकूण 102 क्रमांकाच्या 3332 रुग्णवाहिकांमार्फत गर्भवती महिला, बालकं आणि रुग्णांना सेवा पुरवली जाते. केंद्र शासनाकडून याविषयीचा निधी प्राप्त झाला असून सर्व जिल्ह्यांना निधी वितरित झाला आहे. त्यामुळं या सेवा पूर्णतः सुरू आहेत अशी माहिती सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवाजीराव गर्जे यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते.
102च्या सेवेसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियानामार्फत वाहनचालक पुरवले गेले होते. त्यांचा जानेवारी 2025चा हप्ता केंद्राकडून मिळाला नसल्यामुळं काही ठिकाणी ही सेवा विस्कळीत झाली होती, अशी कबुली आबिटकर यांनी दिली. मात्र आता निधी मिळाला असून भविष्यात ही सेवा खंडित करण्याचा कोणताही विचार नाही, अशी माहिती आबिटकर यांनी दिली. तसंच कोणत्याही कारणामुळे आरोग्यसेवा आणि सुविधा कोलमडून पडू नयेत या दृष्टीनं राज्य सरकारचं नियोजन सुरू आहे, असंही आबिटकर यांनी सांगितलं. शहरी तसंच ग्रामीण भागात कर्करोगाचं वाढतं प्रमाण कमी करण्यासाठी एक मोहीम राज्य सरकारतर्फे प्रस्तावित आहे. मात्र WHOची यासंबंधीची मार्गदर्शक तत्त्व अद्याप जाहीर केलेली नाहीत. त्यांची मान्यता मिळाल्यावर या दिशेनं पावलं उचलली जातील, अशी माहिती आबिटकर यांनी सभागृहाला दिली. नॅशनल हेरॉल्डशी संबंधित सोनिया गांधी, राहुल गांधी आणि इतर आरोपींना समन्स जारी करण्यासंबंधीच्या प्रकरणात आज दिल्लीतल्या राऊज ॲव्हेन्यू न्यायालयानं आदेश राखून ठेवला. या प्रकरणी पुढील सुनावणी 29 जुलैला होणार आहे. आर्थिक फसवणूक प्रकरणी ED अर्थात सक्तवसुली संचालनालयानं आरोपपत्र दाखल केलं आहे. आरोपपत्राची दखल घेण्यासंदर्भात गेले काही दिवस न्यायालयात सुनावणी सुरू होती, ती आता पूर्ण झाली आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
कमी व्याजाने लोन पाहिजे, ते देखील ॲपने. वा!
फसला. अनोळखी ॲपपासून बचाव करा.
RBI सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
परराष्ट्रमंत्री एस जयशंकर चीनच्या 3 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. ते आज चीनमधल्या तियानजिन या शहरामध्ये शांघाय सहकार्य संघटना म्हणजेच SCOच्या परराष्ट्रमंत्र्यांच्या बैठकीत सहभागी होणार आहेत. ही बैठक SCOच्या व्यापक आर्थिक आणि व्यापारी धोरणांवर केंद्रित आहे. तसंच यामध्ये विविध क्षेत्रातल्या सहकार्य आणि प्रमुख आंतरराष्ट्रीय तसंच क्षेत्रीय मुद्द्यांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. SCOच्या 10 सदस्य देशांमध्ये भारत, चीन, Russia, Pakistan, Iran, Kazakhstan, Kyrgyzstan, Tajikistan, Uzbekistan आणि बेलारूस यांचा समावेश आहे. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर भारतीय प्रतिनिधीमंडळाचं नेतृत्व करणार आहेत. तत्पूर्वी त्यांनी आज चीनचे उपराष्ट्रपती हॅन झेंग यांची भेट घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्या कझान इथं ऑक्टोबरमध्ये झालेल्या भेटीपासून द्विपक्षीय संबंध सातत्यानं सुधारत असल्याचं जयशंकर यांनी नमूद केलं. कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू झाल्याबद्दल भारतात आनंद व्यक्त होत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. आंतरराष्ट्रीय परिस्थिती गुंतागुंतीची असून शेजारी देश आणि महत्त्वाच्या अर्थव्यवस्था म्हणून भारत चीनमध्ये विचारांचं आदानप्रदान होणं महत्त्वाचं असल्याचं प्रतिपादन जयशंकर यांनी या भेटीत केलं. जयशंकर यांनी शांघाय सहकार्य संघटनेचे सरचिटणीस नुरलान एरमेकबायेव यांची भेट घेतली.
एससीओचं महत्त्व आणि कार्यपद्धती आधुनिक करण्याबाबतचे प्रयत्न यावर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण तसंच रसायनं आणि खत मंत्री JP Nadda यांचा सौदी अरेबिया दौरा यशस्वीरित्या संपन्न झाला आहे. नड्डा यांनी सौदी अरेबियाचे राजकुमार अब्दुल अझीज बिन सलमान अल सौद यांच्याशी चर्चा केली. दोन्ही नेत्यांनी भारत आणि सौदी अरेबियामधली धोरणात्मक भागीदारी परिषदेच्या आर्थिक आणि गुंतवणूक समितीच्या बैठकीचं सह अध्यक्षस्थान भूषवलं. नड्डा यांच्या 3 दिवसांच्या दौऱ्यात वैद्यकीय क्षेत्र, औषध निर्माण, खतपुरवठा या क्षेत्रांमध्ये भारत आणि सौदी अरेबिया यांच्यातलं सहकार्य वृद्धिंगत करण्याबाबत महत्त्वपूर्ण बैठका झाल्या. नड्डा यांच्या उपस्थितीत दोन्ही देशांमधल्या खत कंपन्यांमध्ये वर्षाला 3 दशलक्ष मेट्रिक टनांहून अधिक DAP खत पुरवठा करण्यासंबंधीचा दीर्घकालीन करार झाला. वर्ष 2025-26 पासून पुढल्या 5 वर्षांसाठी हा करार असेल. खत क्षेत्रातल्या गुंतवणूक संधींबाबतही यावेळी चर्चा झाली. ॲक्झिओम 4 या मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात गेलेले भारताच्या शुभांशु शुक्लासह 4 अंतराळवीर 18 दिवसांनी पृथ्वीवर परतण्यासाठी आज रवाना होणार आहेत. भारतीय वेळेनुसार आज दुपारी 4:30 वाजता अनडॉकिंगचं वेळापत्रक निश्चित केलं आहे, अशी माहिती अंतराळ विभागाचे मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी दिली. हे अंतराळवीर उद्या पृथ्वीवर परतणार आहेत. भारतीय वेळेनुसार 15 तारखेला दुपारी 3 वाजता फ्लॅश डाऊनचं वेळापत्रक निश्चित केल्याचं त्यांनी सांगितलं. हे अंतराळवीर कॅलिफोर्नियाजवळच्या किनाऱ्यावर उतरतील. त्यानंतर त्यांना पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाशी जुळवून घेण्याच्या अनुषंगानं 7 दिवसांच्या पुनर्वसन कार्यक्रमात ठेवलं जाणार आहे. या मोहिमेदरम्यान 60हून अधिक वैज्ञानिक प्रयोग करण्यात आले आहेत. शुक्ला यांनी भारतीय सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाचे 4 प्रयोग पूर्ण केले. शुभांशु शुक्ला यांच्यासह चारही अंतराळवीरांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला काल निरोप दिला. त्यावेळी शुक्ला यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. अंतराळवीर राकेश शर्मा यांच्या 41 वर्षांपूर्वीच्या ऐतिहासिक वक्तव्याचा संदर्भ घेत शुक्ला यांनी आज का भारत अभी भी सारे जहां से अच्छा दिखता है अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. अंतराळातून आजचा भारत महत्त्वाकांक्षी, निडर, आत्मविश्वासानं परिपूर्ण दिसतो असं शुक्ला म्हणाले. त्यांनी आपले सहकारी ISRO, NASA, Axiom Space, SpaceX आणि इतर आंतरराष्ट्रीय भागीदारांचे आभार मानले.
कमाल की यात्रा रही है ये मेरी, लेकिन अब जैसे मेरी ये यात्रा ख़त्म होने वाली है, आपकी और मेरी यात्रा अभी बहुत लंबी है. हमारी ह्यूमन स्पेस मिशन की जो यात्रा है वो बहुत लंबी है और बहुत कठिन भी है, लेकिन मैं आपको विश्वास दिलाता हूँ कि अगर हम निश्चय कर लें तो तारा अपि प्राप्यन्ते, even stars are attainable. 41 साल पहले कोई भारतीय अंतरिक्ष में गए थे और उन्होंने हमें बताया था कि ऊपर से भारत कैसा दिखता है. और कहीं ना कहीं मुझे लगता है कि हम सब ये जानना चाहते हैं कि आज भारत कैसा दिखता है. मैं आपको बताता हूँ, आज का भारत स्पेस से महत्वाकांक्षी दिखता है, आज का भारत निडर दिखता है, आज का भारत कॉन्फिडेंट दिखता है, आज का भारत गर्व से पूर्ण दिखता है. और इन्हीं सब कारणों की वजह से मैं एक बार फिर से कह सकता हूँ कि आज का भारत अभी भी सारे जहाँ से अच्छा दिखता है.
Chief of defence staff general Anil Chauhan यांनी पुण्यातल्या लष्कराच्या दक्षिण कमांड मुख्यालयाला भेट दिली. त्यांनी दक्षिण कमांडचे प्रमुख लेफ्टनंट जनरल धीरज सेठ यांच्यासोबत चर्चा केली. तसंच त्यांनी अधिकाऱ्यांना संबोधित केलं. भूराजकीय परिस्थिती, अपारंपरिक धोके, वाढती आव्हानं, तंत्रज्ञानाचं वाढतं महत्त्व याबाबत त्यांनी विचार मांडले. सातत्यपूर्ण नवोन्मेष, समन्वय यांचं महत्त्व जनरल अनिल चौहान यांनी विशद केलं. त्यासोबत राष्ट्रहिताचं अधिक प्रभावीपणे संरक्षण करण्यासाठी सायबर क्षमता, पाळत आणि गुप्तवार्ता या क्षेत्रात अधिक गुंतवणुकीची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
व्हिडिओ लाईक करण्यासाठी पैसे मिळतील? <laughs> So easy.
फसला.
अनोळखी लिंक्सवर क्लिक करू नका. आरबीआय सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मालवणमधील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज मुंबईत भारतीय जनता पक्षात केला प्रवेश. शिवरायांच्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत स्थान मिळाल्याबद्दल वाशिम इथं भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात आला जल्लोष. रायगड जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यात भात लावणीला आला वेग. नगरपालिकेतर्फे राबवण्यात आला एक दिवस शेतकऱ्यांसाठी हा अभिनव उपक्रम. बीड जिल्ह्यात वडवणी इथं श्री विठ्ठल वीरदेव यात्रेचं हर्षोल्लासात आयोजन. पारंपरिक धनगरी वेशभूषेसह नृत्यांना आणली बहार.
रायगड जिल्ह्यातल्या उरण इथल्या पीरवाडी इथं चौपाटी इथं राबवण्यात आला स्वच्छता अभियान. परिसर स्वच्छ ठेवण्याचं आणि वृक्षारोपणाचं यावेळी करण्यात आलं आवाहन. आणि अहिल्यानगर जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यामधल्या राशीन इथून कत्तलीच्या उद्देशानं डांबून ठेवलेल्या सुमारे 17 लाख रुपये किमतीच्या गोवंशीय जनावरांची पोलिसांनी केली सुटका. मराठवाड्याच्या जलक्रांतीचे प्रणेते आणि माजी मुख्यमंत्री डॉक्टर शंकरराव चव्हाण यांची आज जयंती. नांदेडचे पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष ते देशाचे गृहमंत्री असा त्यांचा प्रवास राहिला आहे. या प्रवासादरम्यान दोनदा मुख्यमंत्री, संरक्षणमंत्री, परराष्ट्रमंत्री, अर्थमंत्री अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी कर्तव्यनिष्ठेनं सांभाळल्या. शंकरराव चव्हाण यांना शेतकऱ्यांच्या समस्यांबाबत विशेष आस्था होती. त्यामुळं शेती, सिंचन आणि पाण्याच्या नियोजनाबाबतचं त्यांचं काम अतुलनीय आहे. भविष्यातल्या पाण्याचा प्रश्न लक्षात घेऊन त्यांनी अनेक योजना राबवल्या. त्यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून 14 जुलै हा त्यांचा जन्मदिवस सिंचन दिवस म्हणून साजरा केला जातो. दरम्यान आज त्यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शंकरराव चव्हाण यांना जयंतीनिमित्त आदरांजली वाहिली आहे. शंकरराव चव्हाण यांनी पाटबंधारे क्षेत्रात महत्त्वपूर्ण निर्णय घेत कोरडवाहू शेतीला सिंचनाखाली आणत मोलाची कामगिरी बजावली. कुशल प्रशासक आणि शिस्तप्रिय नेतृत्व असलेल्या चव्हाण यांनी राज्यात जलक्रांती घडवून कृषीक्रांतीला नवा आयाम दिला अशा शब्दात अजित पवार यांनी आदरांजली वाहिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही चव्हाण यांना आदरांजली वाहिली आहे. लॉर्ड्स कसोटीत इंग्लंडविरुद्ध विजयासाठी 193 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना भारतीय संघाची फलंदाजी ढेपाळली असून काल चौथ्या दिवसअखेर भारतानं 4 बाद 58 धावा केल्या आहेत. यशस्वी जयस्वाल भोपळा न फोडता माघारी परतला. त्यानंतर करुण नायर, कर्णधार शुभमन गिल आणि आकाशदीप हे देखील झटपट बाद झाले. सलामीवीर KL Rahul 33 धावांवर खेळत आहे. त्याआधी जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज आणि वॉशिंग्टन सुंदरच्या प्रभावी गोलंदाजीमुळे इंग्लंडचा दुसरा डाव 192 धावात संपुष्टात आला. वॉशिंग्टन सुंदरनं अवघ्या 22 धावा देत 4 बळी टिपले. भारतीय संघाला विजयासाठी अजून 135 धावांची आवश्यकता आहे. ही कसोटी जिंकून दोन्ही संघांचा मालिकेत आघाडी घेण्याचा प्रयत्न असेल. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. शिवरायांच्या गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या वारसा यादीत मिळालेलं स्थान टिकवण्यासाठी आणि हा वारसा जपण्यासाठी जनतेनं हातभार लावावा, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत आवाहन. छत्रपती शिवरायांचा लोककल्याणाचा आणि स्वराज्य बांधणीचा विचार युनेस्कोनं अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून मान्य केला, मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षांवर हल्ला करणाऱ्यांना पोलिसांनी अटक केली असून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन.
सर्व महानगरपालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामं तातडीनं निष्कासित करण्याचे सर्व पालिका आयुक्तांना आदेश. पदपथावरील अतिक्रमण दूर करणार, एकनाथ शिंदे यांची ग्वाही. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आज चीनमध्ये होणाऱ्या शांघाय सहकार्य संघटनेच्या परराष्ट्रमंत्र्यांच्या बैठकीत होणार सहभागी. जयशंकर यांनी चीनच्या उपराष्ट्रपतींची घेतली भेट. शेजारी देश आणि महत्त्वाच्या अर्थव्यवस्था म्हणून भारत चीनमध्ये विचारांचं आदानप्रदान महत्त्वपूर्ण असल्याचं केलं प्रतिपादन. एक्झिओम 4 या मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात गेलेल्या भारताच्या शुभांशु शुक्लासह 4 अंतराळवीर 18 दिवसांनी पृथ्वीवर परतण्यासाठी आज होणार रवाना. अंतराळातून भारत सर्वात सुंदर, महत्त्वाकांक्षी, निडर आणि आत्मविश्वासानं परिपूर्ण दिसतो. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकातल्या निरोप समारंभात शुक्ला यांनी केल्या भावना व्यक्त. आणि अँडरसन तेंडुलकर मालिकेतील तिसऱ्या कसोटी सामन्यात विजयासाठी भारताला 135 धावांची आवश्यकता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 4:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
भरपूर मनोरंजनाचं.